ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
कागवाड येथील गुरुदेव आश्रम गोशाळेला चारा दान. सर्वच परिसरात दुष्काळी छाया पसरली असून जनावरांना चाऱ्याची कमतरता भासू लागली आहे.
त्यामुळे मोठ्या जनावरांना वैरण मिळणं खूप मुश्किल बनलं आहे. त्यासाठी कागवाड येथील गुरुदेव आश्रमच्या गोशाळेला सुद्धा वैरणीची समस्या असल्याने शहापूर तालुका कागवाड येथील शेतकरी महावीर धनपाल मानगावे यांनी आपल्या शेतातील तीस गुंठे जमिनीत पिकवलेला ऊस कागवाड येथील गुरुदेव आश्रमच्या गोशाळेला जनावरांना वैरणीसाठी देणगी स्वरूपात दान दिला आहे. कागवाड येथील गुरुदेव आश्रमच्या गोशाळेतील जनावरांना वैरणीची कमतरता भासू नये म्हणून मालगावे यांनी येथील आपल्या शेतातील ऊस दान देऊन मानवता जपली. अशा शेतकऱ्यांचा आदर्श इतरांनी घेऊन निस्वार्थपणे आश्रमकडून चालवण्यात येणाऱ्या गोशाळेला सुद्धा वैरण देणगी स्वरूपात द्यावी अशी त्यांनी यावेळी बोलताना सांगितलं. यावेळी प्रगतशील शेतकरी महावीर मालगावे, प्रमोद पाटील, भैया कमते, संतोष पाटील, गणेश दोडमणी, श्रीपाल पिंटू कोळी, संजय वडर, कलंदर मुगल यांच्यासह इतर शेतकरी उपस्थित होते.